नागनवाडी मोरी बांधकामात ठेकेदाराचा निष्काळजीपणा, अपघातांची मालिका सुरू. सूचनाफलक, दिशादर्शक, रिफ्लेक्टर नसल्याने वाहनचालकांना धोका. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने दखल घेण्याची मागणी.
चंदगड तालुक्यातील नागनवाडी येथील बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर सुरू असलेल्या मोरीच्या बांधकामात ठेकेदाराचा गंभीर निष्काळजीपणा समोर आलाय. कामाच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे सूचना फलक, रिफ्लेक्टर अथवा दिशादर्शक न लावल्यामुळे वाहन चालकांना रस्त्याचा अंदाज न येता वारंवार अपघात होत आहेत. आतापर्यंत तिघे अपघातग्रस्त झाले असून यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. एखाद्या वाहन चालकाचा जीव गेल्यावरच ठेकेदार जागा होणार का, असा रोष व्यक्त होतोय. 2 दिवसांपूर्वी मोरीसाठी खोदलेल्या खड्ड्यात एक वाहन चालक गाडीसह कोसळून गंभीर जखमी झाला. काल रात्री चंदगडवरून घरी परतणाऱ्या एका कुटुंबाची गाडी रस्त्यावर पसरलेल्या बारीक खडीमुळे स्लिप झाले. यामध्ये पती पत्नी जखमी झाले. रस्त्यावर समोरून येणाऱ्या गाड्यांच्या LED लाईटच्या अतिप्रकाशामुळे आणि कामाच्या ठिकाणी साईड पट्ट्या न लावल्यामुळे वाहन चालकांना रस्त्याची दिशा कळत नाही. तसंच मोरीच्या भागात पसरवलेली वाळूही अपघातांना कारणीभूत ठरतीये. हे सर्व ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे घडत असल्यानं त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवल्यावरच समज येणार का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने मोरी बांधकामाची पाहणी करून वाहन चालकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या सर्व व्यवस्था कराव्यात, अशी मागणी स्थानिक पातळीवर जोर धरू लागली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.